AKASHVANI MUMBAI केंद्र आंतरराष्ट्रीय महिला सप्ताहानिमित्त रूपक सादर करीत आहोत मदतीचा हात कायद्याचा. लेखिका yogini raul. निवेदन anjali shewale आणि नेहा खरे. सहभाग अनामिका, लता, सुनीता, Adv.निलेश खानविलकर आणि शोभा कोकिटकर. निर्मिती सहाय्य मधुलिका नेरुरकर. सादरकर्त्या नेहा खरे. ऐकूया तर रूपक मदतीचा हात कायद्याचा.
कुटुंब म्हणजे नक्की काय हे शोधत इतिहासात मागे गेलो तर रक्तसंबंध असलेला गट, सातत्याने एका छताखाली राहणारा गट अथवा एका मूळ भिन्नलिंगी जोडप्यापासून पुढे शाखा उपशाखा फुटत गेलेला गट अशी साधारण रचना दिसते. अनेक प्राचीन संस्कृतींमध्ये एक कर्ता पुरुष आणि त्याचं कुटुंब अशी रचना आढळते. तर मार्क्सवादानुसार कुटुंब हे आर्थिक व्यवहाराचं एक युनिट आहे अशी व्याख्या सापडते.
प्रत्येक कुटुंबाचे आर्थिक व्यवहार स्वतंत्र असतात. अगदी टोळीच्या म्होरक्यापासून आधुनिक जगातल्या कुटुंब प्रमुखापर्यंत हा आर्थिक व्यवहाराचा धागा समान आहे. एका कुटुंबात राहून तुमची आर्थिक मिळकत तुम्ही दुसऱ्या कुटुंबाला देऊ शकत नाही किंवा देत नाही, ही कुटुंब व्यवस्थेची आर्थिक मांडणी.
सृष्टीच्या उत्क्रांतीच्या काळात माकडापासून मानव होण्याच्या प्रक्रियेत माकडाची शेपटी नामशेष झाली आणि पाठीचा कणा अधिक सरळ झाला. मानवाच्या मादीच्या कमरेखालची हाडं रुंद झाली. गर्भाशयाच्या रचनेत थोडा बदल झाला आणि माकडाप्रमाणे पूर्ण वाढ झालेलं मूल मानव मादीच्या शरीरात राहणं अशक्य होऊन बसलं. शेपटीचा आधार गेल्यामुळे मानवाच्या मादीला प्रसूतीसाठी इतरांची मदत घेणं अपरिहार्य झालं. या नैसर्गिक अपरिहार्यतेमुळे आणि दीर्घकाळच्या अपत्यसंगोपनामुळे बाहेरच्या कामाची सवय सुटलेली स्त्री हळूहळू घराबाहेर पूर्णच निकामी ठरते अशी सोयीस्कर समजूत समाजाने करून घेतली.
दुसरीकडे घरातल्या कामात कष्ट कमी असतात या समजुतीतून किंवा सतत बिंबवण्यात आलेल्या कमीपणाच्या भावनेतून स्त्रियांनी सुद्धा या साऱ्याला विरोध करणं बंद केलं. याचा मुख्य परिणाम स्त्रियांच्या शिक्षणावर झाला. घराच्या बाहेर पडायचं नसल्यामुळे आर्थिक व्यवहार, स्थावर जंगम मिळकत, व्यावसायिक कौशल्य या सगळ्यातून स्त्रियांना बाद केलं गेलं. पुरुषाचा आर्थिक, सामाजिक आणि शारीरिक वर्चस्व हा जगाचा नियम झाला आणि बलवानाची दुर्बलावर सत्ता या आदिम न्यायाने कौटुंबिक हिंसाचाराची निर्मिती झाली.
भारतीय राष्ट्रीय महिला आयोगाकडे दोन हजार एकवीस सालात ज्या तीस हजार तक्रारी आल्या त्यातल्या बहात्तर टक्के तक्रारी कौटुंबिक हिंसाचाराच्या होत्या. यातल्या छत्तीस टक्के स्त्रियांवर जीवघेणे हल्ले त्यांच्या कुटुंबियांनीच केले. एकवीस टक्के स्त्रियांना कुटुंबियांनी किरकोळ मारहाण केली तर पंधरा टक्के स्त्रियांचा हुंड्यासाठी छळ केला गेला. आज सगळ्या प्रकारच्या शिक्षणाची, व्यवसायाची दारं स्त्रियांसाठी खुली आहेत, परंतु घरकाम हे काही तिच्या मागून सुटलेलं नाही आणि घरकाम किंवा माहेरची नसलेली शिस्त यासाठी जवळजवळ पंच्याण्णव टक्के स्त्रियांचा मानसिक भावनिक छळ कधी ना कधीतरी झालेला दिसतो. सर्व प्रकारच्या आर्थिक आणि सामाजिक स्तरातल्या स्त्रिया याला बळी पडलेल्या दिसतात.
अनामिकाने कसा लढा दिला ऐकूया तिच्याच शब्दात.
मैं इलाहाबाद से हूँ। मैं दो हज़ार चार में मुंबई आई। मैं एक हाउस वाइफ हूँ। पहले से ही मेरे आदमी मेरे साथ मारपीट करते थे, गाली देते थे। मुझे लड़का पैदा हुआ, मैं सोची शायद अभी उनमें बदलाव आएगा और धीरे धीरे सब ठीक हो जाएगा, लेकिन कुछ भी ठीक नहीं हुआ। कुछ दिन बाद मेरे आदमी ने खुद का घर भी खरीदा, हम लोग वो घर में शिफ्ट हुए। फिर वो मेरे साथ ज़्यादा मारपीट करना चालू कर दिए, यहाँ तक कि वो धीरे धीरे बच्चे का फीस, दूध, राशन, हर चीज़ बंद कर दिए। मुझे कुछ समझ में नहीं आ रहा था। फिर मैं अपने पापा से सारी बात बताई। फिर वो गांव से मुंबई आए और मेरे आदमी को समझाए, उनसे बात किए, लेकिन फर्क ही नहीं पड़ा। फिर हम स्त्री मुक्ति संगठना में गए। वहाँ पे गई मैं और उनको अपनी परेशानी बताई। वो लोग दो बार मेरे आदमी को भी बुलाए, उनके साथ मीटिंग किए, वो मेरे घर पे भी आए, लेकिन मेरे आदमी कुछ सुनने के लिए नहीं तैयार थे। स्त्री मुक्ति की तरफ से मुझे वकील मिले और मैंने डोमेस्टिक वायलेंस का केस फाइल किया। केस चल रहा था। दो महीने बाद मेरे आदमी ने जिस घर में हम रहते थे उसको भी बेच दिए। फिर मुझे कोर्ट से घर के लिए ऑर्डर पास हुआ और मेंटेनेंस भी पास हुआ, जिसमें से कुछ पैसे अभी मिले। और स्त्री मुक्ति की मदद से मैंने जराफकर कॉलेज में सिलाई भी सीखी। भाई की मदद से मुझे सिलाई मशीन भी खरीदी मैं, और अभी मैं घर पे सिलाई करती हूँ और अपना घर खर्च भी निकालती हूँ। और मुझे मायके की तरफ से हर तरह से मदद मिलती है। पहले मैं बाहर नहीं निकलती थी, इसलिए मुझे बाहर के बारे में कुछ भी पता नहीं था। पहले मुझे ट्रेन पे ट्रैवल कैसे करते हैं ये भी नहीं पता था। अभी मैं अकेले ही कहीं जाना हो तो अकेले जाती हूँ, अपना कोर्ट का काम हो या कुछ और काम हो तो खुद करती हूँ। अभी मुझे पहले से भी ज़्यादा बदलाव आया है और ये बदलाव मुझे स्त्री मुक्ति संगठना की वजह से आया है। वो लोग मेरी हर तरह से मदद किए। अभी भी कोई प्रॉब्लम होती है तो मैं वहाँ पे जाती हूँ और वो लोग मेरी मदद करते हैं। और मैं हर महिला से कहना चाहती हूँ, अगर उनके ऊपर अत्याचार हो रहा है, हिंसा हो रही है, तो सहे नहीं और हिंसा के खिलाफ आवाज़ उठाएं, जैसे मैंने उठाया और मैं आज हिंसा से मुक्त हो गई।
सुनीताचा अनुभव तर अंगावर शहारा आणणार आहे.
मी संगमनेरची. लग्न करून मी मुंबईमध्ये आली. माझे मिस्टर, सासू सासरे मुंबईमध्ये राहायचे. माझे काही दिवस माझ्या नवऱ्याबरोबर, सासू सासऱ्याबरोबर खूप चांगले गेले. मला दोन मुलं झाले. मला तिथं मला खूप त्रास करायला लागले. त्रास दिल्यानंतर त्यांनी मला घराच्या बाहेर हाकललं. घरात घेत नव्हते, कारण का माझ्या नवऱ्याचं बाहेर लफडं होतं आणि त्यांना त्या मुलीशीच लग्न करायचं होतं. दोन मुलं झाल्यानंतर त्यांना मी नको होती, तरीही मी त्यांच्यासोबत राहायला तयार होती. माझ्या दोन मुलांसाठी मी घर सोडायला मी तयार नव्हते. त्याच्यानंतर मी माझ्या भावाकडे आली. रडत होती, तुटून गेलेली होती. काही पर्याय नव्हता माझ्याकडे. काय करणार मी त्यावेळेस? मला एवढी समज पण नव्हती काही गोष्टींची. माझ्या भावाला कळलं का स्त्री मुक्ती संघटनामध्ये महिलांसाठी मदत करतात. मग आम्ही स्त्री मुक्ती संघटनाकडे गेलो. तिथं गेल्यानंतर मला शोभा मॅडम, करुणा मॅडम भेटल्या. मला त्यांनी सगळ्या गोष्टीची माहिती दिली, मला समजून सांगितलं. मी रडत होती. माझ्या नवऱ्याला बोलवलं, त्यांनाही समजून सांगण्याचा प्रयत्न केला. नवऱ्याने माझं काय ऐकलं नाही. तो बोलला मला घटस्फोटच पाहिजे. तर स्त्री मुक्ती संघटनाकडे आमच्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता, तर आम्ही कोर्टामध्ये गेलो. मला मॅडमनी वकील पण बनवून दिला. मला स्त्री मुक्ती संघटनामुळे आज माझ्या दिशा भेटली. आज मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी. आज माझ्या मुलांचा खर्च मी स्वतः करतीये. आज माझी मुलगी इंजिनियर झाली, मुलगा दहावीला आहे. आज मी मुंबईमध्ये चांगल्या प्रकारचा जॉब करते.
शारीरिक छळाचे पुरावे जसे सहज दाखवता येतात तसे मानसिक किंवा भावनिक छळाचे दाखवता येत नाहीत. माहेरचे वाभाडे काढणं, चारित्र्यावर संशय घेणं, शारीरिक व्यंगावरून उगाचच जाडी, लंगडी, काणी अशा विशेषणांनी सतत हिणवणं, घराबाहेर पाळत ठेवणं अशा वेगवेगळ्या प्रकारे स्त्रियांचा छळ केला जातो, ज्याचे पुरावे गोळा करणं स्त्रियांसाठी जिकिरीचं होऊन बसतं.
स्त्री संघटनांकडे किंवा वकिलाकडे अशा स्त्रिया तक्रारीसाठी येतात तेव्हा त्यांच्याही नकळत हे सगळं हळुवारपणे काढून घ्यावं लागतं. अनेक गोष्टींची तक्रार होऊ शकते हे स्त्रियांच्या गावीही नसतं. संसार म्हणजे भांड्याला भांडं लागणार अशाच मानसिकतेतून स्त्रिया लग्नाला तयार झालेल्या असतात. त्यामुळे कायदा आपल्याला कुठे कुठे मदत करू शकतो याची त्यांना जाणीव करून द्यावी लागते. वेळोवेळी कायद्यांमध्ये योग्य ते बदल करून सर्व प्रकारच्या छळाचा समावेश कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा दोन हजार पाच मध्ये करण्याचा प्रयत्न केला गेला आहे.
या कायद्याद्वारे स्त्रियांना कशा प्रकारे संरक्षण मिळू शकतं याविषयी सांगताहेत ॲडव्होकेट निलेश खानविलकर.
तेरा वर्षापासून मुंबई हायकोर्टामध्ये वकिलीची प्रॅक्टिस करत आहे. कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायदा दोन हजार पाच द्वारे महिलांना विविध प्रकारचं संरक्षण मिळतं. त्यामध्ये पोटगीचा आदेश, एकतर्फी पोटगीचा आदेश, हिंसा थांबव आदेश, निवासाचा आदेश, नुकसान भरपाईचा आदेश, मुलांच्या ताब्याचा आदेश, स्त्रीधनाबाबतचा आदेश असे वेगवेगळ्या प्रकारचे आदेश कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायद्याद्वारे मिळवता येतो. कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायद्याचा उद्देश हा प्रत्येक नात्यातील महिलेला हिंसेपासून संरक्षण देणे हा आहे. एखादी महिला कोणत्याही व्यक्तीसोबत एकाच छताखाली राहत असेल आणि तिच्यासोबत हिंसा होत असेल तर तिला या कायद्याद्वारे लाभ उठवण्याचा अधिकार मिळतो. हे सर्व प्रकरण दिवाणी प्रकरणात मोडते. कोणतीही पीडित महिला शासनाने नेमलेले संरक्षण अधिकारी किंवा जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी तसेच शासनमान्य स्वयंसेवी संस्था, संघटना, पोलीस अधिकारी किंवा डायरेक्टली न्यायालयाकडे देखील आपला अर्ज करू शकते. ही अर्ज आल्यानंतर न्यायाधीश दोन्हीकडच्या बाजूच्या व्यक्तींचे म्हणणे ऐकले जाते. तातडीने पीडित महिलेला काही संरक्षण हवे असल्यास ते दिले जाते. त्यानंतर दोन्ही व्यक्तींच्या म्हणण्यांवरती साक्षी पुरावे घेतले जातात. दोन्ही बाजूच्या व्यक्तींची आर्ग्युमेंट मांडली जाते आणि शेवटी न्यायालय आपला निर्णय लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करते.
तक्रारदार महिलेला न्याय मिळण्याच्या दृष्टीने कामकाज कसं चालतं याविषयी सांगताहेत ॲडव्होकेट निलेश खानविलकर.
कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायद्यामध्ये पीडित महिलेने अर्ज केल्यानंतर तीन दिवसाच्या आत पहिली सुनावणी होणे गरजेचं आहे. तसेच संपूर्ण केसचा निकाल सात दिवसाच्या आतमध्ये लावणे हे गरजेचं आहे. परंतु आपल्याकडे न्यायालय हे केसेसने ओव्हरबर्डन असल्यामुळे इतका कमी वेळामध्ये निर्णय लागणं शक्य होत नाही. परंतु न्यायालय हिंसेने पीडित महिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असते.
आर्थिक हिंसाचार ही देखील मोठी समस्या आहे. मुलीचा, बहिणीचा किंवा बायकोचा सगळा पगार काढून घेणं यात काही वावगं आहे असं कोणाला वाटत नाही. अगदी पगार काढून घेतला नाही तरी बाईच्या पैशावर कुटुंबाची सामूहिक मालकी असते. कुटुंबात कुणी आजारी असेल, कुणाची शाळेची फी भरायची असेल, कुणाला कपडे चपला घ्यायच्या असतील तर पहिली कात्री स्त्रिया स्वतःच्या गरजांना लावतात. जुने कपडे चपला पुरवून पुरवून वापरतात. प्रसंगी एक वेळ जेवतात, आपली आजारपणं लपवून ठेवतात, पण आपल्या पगारावर आपला हक्क सांगत नाहीत.
परिणामी जगभरात कसणाऱ्या जमिनीपैकी केवळ पंधरा टक्के जमीन स्त्रियांच्या मालकीची आहे, तर चाळीस टक्क्यांपेक्षा कमी घरांवर स्त्रियांची मालकी आहे. आयुष्यभर मुलांसाठी, संसारासाठी खस्ता काढलेल्या बाईला म्हातारपणी औषधासाठी, अनेकदा अन्नासाठी देखील मुलांच्या समोर हात पसरावा लागतो.
आर्थिक, शारीरिक आणि मानसिक छळाचा सामना करून स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या लता कोठावळे यांचा अनुभव ऐकूया.
दहावीत असताना त्र्याऐंशी साली माझं लग्न झालं. नवरा हा महिंद्रा कंपनीमध्ये कामाला होता. लग्न माझ्या आईवडिलांनीच करून दिलं. लग्न झाल्यावर सासूने माझ्या मुंबईचे असल्यामुळे ती मला खूप टॉर्चर करत होती. गावातली लोक टॉर्चर करत होती. म्हणत होती, ही पांढरी पाळ, ही एवढीशी पोरगी काय आणलीस तू, ही का शेतात काम करणार आहे का, असं वगैरे बोलायला लागले. सासू सावत्र असल्याने तिने मला तिच्या माहेरची कोणतरी मुलगी हवी होती लग्नासाठी, ते झालं नाही म्हणून मला खूप त्रास देत होते ते. तिने एकदा चुलीवर जेवण करायला लावलं मला आणि जेवण करता करता भात गाळत होते मी. भात गाळताना माझ्या पायावर सांडलं सगळा तो भात, पाय भाजला माझा. तिने काय केलं, शेजारच्या म्हणजे बायका होत्याच घरामध्ये, तर त्या बायकांना सांगितलं जा गं हिला खतामध्ये उभं कर. तर तिने मला बाहेर नेलं हाताला धरून आणि तिने त्याच्यावर माती टाकून ठेवली आणि मला तर खूप दुखत होतं, झोंबत होतं, भाजलेला होता पाय आणि रडत होते मी तिथे, कारण मी एकटी असल्यामुळे मी काहीच करू शकत नाही, माझ्या माहेरचे कोणच नव्हतं तिथे. आणि मग ते करताना नवरा तर मला सोडून गेला होता तिथे. मला बोलला तू तिथे राहा, कारण मुंबईची मुलगी असल्यामुळे तू आमचं ऐकलं नाही, मग तू या घरातून जा, असं त्याला सांगितलं होतं. म्हणून त्यांनी सांगितलं ही राहू दे पंधरा दिवस, मी माझं घर शोधते आणि मी जाते म्हणून. मग नंतर मी आईकडे राहिले आणि मग ते घर शोधत होतो आम्ही. घर घेतलं. घर घेतलं तरीही ती मला त्रास द्यायला लागली. तांदूळ वगैरे देत नव्हती. शेतातलं सगळं, घरातली जागा जमीन वगैरे सगळ्यातलं तर आम्हाला तिने काढून टाकलं होतं. मग संघटनेकडे गेले, ते मग ते संघटनेने मला ग्रामपंचायतीला लेटर वगैरे दिलं, सासूला लेटर दिलं, असं सगळं प्रकार केला आणि ते मग आमच्या नावावर करून दिलं तिने. नंतर त्र्याण्णव साली माझा नवरा वारला. मला दोन मुलं झाली होती. नवरा मेल्यावर तिसऱ्या दिवशी तिने मला हाताला धरून फडफडत बाहेर आणलं. लोक म्हणाले अरे तिला बारा दिवस तरी राहू दे, नंतर आपण बघू म्हणून. आणि मी बारा दिवसानंतर सुद्धा मी घरी आले इथे, तेव्हा त्यांनी येऊन येऊन सगळं मला टॉर्चर करत होते. माझ्या मुलाचे पैसे वगैरे मला पाहिजेत असं वगैरे सांगत होते. तर तू काय लग्न करशील वगैरे असं बोलत होते. आणि कोणाशी बोलले तरी मला ते लोक ओरडत होते की तू याच्याबरोबर आहे, त्याच्याबरोबर आहे, रात्री कोण नसतं, कोण बाजूची पोरं झोपायला येत असतील असं वगैरे बोलत होते. असा खूप त्रास करत होते मला. ते वारल्यावर मग ते पी एफचा प्रश्न आला. मी तर आजारीच होते त्या शॉकमध्ये, खूप टेन्शनमध्ये होते. आणि मग आमचा मुलगा होता, आमचा मुलगा गेला म्हणून त्यांनी मला तिसऱ्या दिवशी तर बाहेर काढलं हाताला धरून आणि पी एफ मध्ये पण त्या लोकांनी आम्हाला हिस्से पाहिजे. मग शेवटी आम्हाला चार हिस्से केले, म्हणजे दोन मुलं, बायको आणि आई वडील, असे आमचे चार हिस्से झाले. त्या पैसे नव्वद हजारामध्ये चार हिस्से झाले. त्याच्यामध्ये मला किती मिळणार होते ते मिळाले. असं त्यांनी मग संघटनेकडे गेले, म्हणलं असं असं झालं. मग पेन्शन चालू झाली माझी. पेन्शन चालू झाल्यावर पेन्शन की मध्ये पण ती लोक म्हणायला लागले मुलांना दोघांना मिळत होती पेन्शन तीनशे तीनशे रुपये आणि मला हजार रुपये मिळत होते. मग त्याच्यामध्ये पण त्यांना हिस्सा पाहिजे होता. ते म्हणाले हजार रुपये आम्हाला हवे मध्ये. ते का कंपनीकडूनच आलं होतं ना, आणि प्रायव्हेट कंपनी होती जरा, त्याच्यामध्ये पैसे काय मिळाले नाही जास्त. त्याच्यामध्येही त्या लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. मग मी संघटनेला सांगितलं की मला असा असा परत त्रास होतोय. मग त्यांनी परत त्यांना समजून सांगितलं, मुलांची जबाबदारी आहे, शिक्षण आहे, आणि मग तेही मिटलं. नंतर त्यांनी मला परत मुलांच्या नावावर काहीतरी व्हायला पाहिजे ना, मग मुलांच्या नावावर जमीन वगैरे व्हावी, त्यांचं नाव लावावं, मग तेही तिने काढून घेतलं होतं सासूने. मग तेही माझ्या मुलांचं नाव वगैरे आता संघटनेतर्फे झाले. दोन हजार तेराला मला छातीत खूप दुखत होतं, तर संघटनेनेच मदत केली. माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मी डॉक्टरकडे जाणं थोडं टाळत होते, कारण काय निघालं ते टेस्टसाठी मला पैसे नव्हते. खूप सोनोग्राफी वगैरे करायची तर माझ्याकडे पैसे नव्हते. मग संघटनेने पैशाचीही मदत केली. त्यांनी स्वतःहून मला घेऊन गेले डॉक्टरकडे, डॉक्टरकडे चेकअप केलं आणि कॅन्सर डिटेक्ट झाल्यावर आता उभं राहून सगळं असं ऑपरेशन वगैरे करून टाकलं आणि आता मी बरी आहे.
कौटुंबिक हिंसाचाराचा विषय निघाल्यावर प्रामुख्याने डोळ्यासमोर येतो तो सासरचा छळ. मात्र दुर्दैवाने आपल्याकडे माहेरची माणसं देखील यात मागे नाहीत. भावाने बहिणीवर केलेली दादागिरी, वडिलांचा नको इतका धाक, काका, मामा, आजोबा, मोठ्या बहिणीचा नवरा यांनी वडिलांच्या बरोबरीने मुलीच्या आयुष्याचे निर्णय घेणं हे समाजाच्या अंगवळणी पडलेलं आहे. आणि हे केवळ आपल्याच देशात नाही. Pride and Prejudice, Sons and Lovers यासारख्या जुन्या इंग्रजी कादंबऱ्यांमध्ये किंवा अगदी रशियन कादंबऱ्यांमध्ये याची वर्णनं सापडतात.
घरातला मूल जर भिन्नलिंगी असेल तर आई आणि वडील मिळून मुलाला मारपीट करतात असं तृतीयपंथी सांगतात. हा देखील कौटुंबिक हिंसेचाच प्रकार आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक मुलांच्या दहशतीखाली जगताना दिसतात, तर उलट बाजूने लग्न झालेल्या मुलाच्या किंवा मुलीच्या संसारात सतत ढवळाढवळ करणं हे सुद्धा कौटुंबिक हिंसेचं पारंपरिक स्वरूप. स्त्रीमुक्ती संघटनेमध्ये अशा पीडित स्त्रियांना मार्गदर्शन करणाऱ्या आणि त्यांचं समुपदेशन करणाऱ्या शोभा कोकिटकर यांनी अशी अनेक प्रकरणं हाताळली आहेत.
मी स्त्रीमुक्ती संघटनेच्या समुपदेशन केंद्रात गेल्या सव्वीस वर्षापासून काम करते. स्त्रीमुक्ती संघटनेचे समुपदेशन केंद्र हे कौटुंबिक हिंसाचार ज्या महिलांवर होतो त्यांना मदत देण्यासाठी चालतात. आमचे दहा काउन्सिलिंग सेंटर्स आहेत. जवळजवळ पस्तीस स्टाफ आणि व्हॉलंटियर मिळून आम्ही हे काउन्सिलिंग सेंटरचं काम पुढे नेतो. आमच्याकडे ज्या महिलांना व्हायलन्स आहे घरामध्ये किंवा इतर कुठल्या नात्यांमधून व्हायलन्स आहे किंवा मारहाण होते, अशा स्त्रिया आमच्या काउन्सिलिंग सेंटरमध्ये येतात.
ज्याच्याकडून त्रास आहे त्या व्यक्तीलाही आम्ही बोलावतो, त्यांनाही समुपदेशन करतो आणि सामंजस्याने जर त्यांचा प्रश्न सुटत असेल तर मग दोघांकडनं लिखित काही गोष्टी घेतो की यापुढे असं वागणार नाही किंवा मारहाण करणार नाही आणि मग एकत्र राहायला जातात. त्याच्यानंतरही गरज पडेल तेव्हा आम्ही त्यांना मदत करतो, तेही संपर्कात राहतात. समजा काउन्सिलिंगने किंवा आमच्या सेंटरमधून केस सुटली नाही तर मग ज्या बाकीच्या मदत यंत्रणा आहेत त्यांची मदत आम्ही देतो. जसं की कोर्टात केस फाईल करण्यापासून, म्हणजे आजही आपण म्हणतो स्त्रिया शिकलेल्या आहेत किंवा कमवणाऱ्या आहेत, हिंसा होत असेल घरातून तरी स्त्रिया असं कोर्टात जाणं वगैरे आजही प्रिफर करत नाहीत. तर मग त्यांना कन्व्हिन्स करणं, त्यांना कॉन्फिडन्स त्यांचा वाढवणं आणि कोर्टापर्यंत घेऊन जाणं, कोर्टाची पूर्ण प्रोसेस सांगणं, तिथं काही अडचणी आल्या तर त्यांच्या सोबत राहणं आणि मग न्याय मिळवून देईपर्यंत त्यांना सपोर्ट करणं. काही काही केसेसमध्ये इतर संस्थांची मदत घेणं, पोलिसांची मदत घेणं, सामाजिक हस्तक्षेपाने काही काही महिलांचे प्रश्न सोडवणं, अशा प्रकारे आम्ही केसेस ज्या आमच्याकडे येतात व्हायलन्सच्या तर त्यांना मदत देतो. जास्ती प्रमाणात व्हायलन्स ही मेंटल अँड फिजिकल म्हणजे मानसिक आणि शारीरिक छळाच्या केसेस जास्ती येतात. त्याच्यानंतर आजूबाजूचा राहणीमानाचा जो परिसर आहे त्याच्यावरही डिपेंड आहे. जसं आमचं चेंबूर सेंटर आहे इकडे, हे सेंटर अगदी वस्तीपासून जवळ आहे आणि त्यामुळे गरीब स्तरातल्या महिला येतात. व्यसनाधीनता आहे नवऱ्यांना किंवा एक्स्ट्रा मॅरिटल म्हणजे विवाहबाह्य संबंधाच्या केसेस येतात. त्याच्यानंतर घर खर्चाला पैसे नवरा देतच नाही, कमवत आहे तरी पण देत नाही, काही ठिकाणी म्हणजे कामच करत नाही किंवा अर्थार्जनच करत नाही, त्यामुळे घरात पैसे येत नाही, मग उपासमार होते किंवा मुलांना मारहाण करणं, संशय घेणं, मानसिक इतकं शिवीगाळ करून तिला त्रास दिला जातो की तिला खूप त्याचं मनाला लागतं आणि मग अशा वेळेला त्या डिप्रेशनमध्ये जाणं, सायकोलॉजिकल त्यांचे इश्यू निर्माण होतात. तर अशा स्वरूपाच्या केसेस येतात आमच्याकडे.
तक्रार करण्यासाठी पुढे येणाऱ्या महिलांची मानसिकता नेमकी कशी असते?
ऍक्च्युली केसेस ज्या येतात बायका फर्म असतात, पण कुठल्याही बाईचं असं मत नसतं की आता माझ्यावर हिंसा झाली तर माझ्या कुटुंबाला पण तुम्ही जेलमध्ये टाका. प्रत्येक बाईला असं वाटत असतं की माझा नवरा काही ना काही कारणाने बिघडलेला आहे किंवा मला त्रास देतो, तर माझा त्रास कमी व्हावा, माझा नवरा सुधारावा आणि माझं घर बसावं असं वाटत असतं. आणि त्यामुळे इव्हन कोर्टापर्यंत जाण्यासाठी सुद्धा मानसिकता अजूनही महिलांची नाहीये, अजूनही कमी प्रमाणातच कोर्टामध्ये जातात. त्यामुळे प्रत्येक महिलेला माझं घर सुखी असावं, माझी हिंसा थांबावी, म्हणजे म्हणतात ना अर्धी भाकरी खाऊन मी माझ्या कुटुंबात राहते, तर हीच अपेक्षा असते. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते की एक महिला माझ्याकडे आली होती जी लव्ह मॅरेज केलं होतं आणि त्यामुळे तिला नात्यातला कुठलाही सपोर्ट नव्हता आणि तिला तीन मुलं होती आणि तो नवरा अतिशय व्यसनी आणि सायकोलॉजिकल इम्बॅलन्स असणारा, प्रचंड व्हायलन्स करणारा, म्हणजे मुलांना खूप मारायचा. ती जेव्हा माझ्याकडे आली त्यावेळेला तिच्या अंगावरती, हातावरती वगैरे असे ओंड होते. मी विचारलं एवढं कशाचे आहेत, तर ती बोलते की तो चाकूनी वगैरे कुठल्याही हत्याराने तो मारतो आणि मग ते बरे होतात. मग मी तिला म्हंटल की तू इतके वर्ष का सहन केलंस, तर ती म्हणाली की मला एकतर माहितीही नव्हतं आणि सपोर्टही नव्हता. म्हणजे महिलेला अशी काही स्टेप घ्यायची असेल तर एक सपोर्ट सिस्टीम महत्वाची असते, तर तिच्यासोबतही नव्हती. आणि मग नंतर खूप अति झाल्यानंतर ती आमच्याकडे आली. पहिल्यांदा मग आम्ही असा विचार केला की इतका व्हायलन्स करणारा माणूस आहे तर मुलांची सुरक्षा महत्वाची, म्हणून आम्ही होम व्हिजिट केली.
आणि जेव्हा होम व्हिजिट करायला गेलो तर आजूबाजूच्या लोकांनी आम्हाला सांगितलं की मॅडम तुम्ही जाऊ नका, तो इतका क्रूर माणूस आहे की तो तुम्हालाही मारेल आणि मुलांना वाचवा, कारण दोन दिवसापूर्वी त्याने चाकू घेऊन मुलं जर हाताशी सापडले तर आम्ही मी त्याचा डोळा काढून टाकेल, इतका राग आला होता एका मुलाचा त्याला. तर अशा प्रवृत्तीचा माणूस होता. मग अशा केसमध्ये आम्ही मुलांचं सी डब्ल्यू सी म्हणजे बालकल्याण समिती जी असते तिकडे मुलांना आम्ही सादर केलं, मुलांचं व्यवस्थित एका बोर्डिंगमध्ये ऍडमिशन केलं आणि त्या बाईला नंतर एक ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेवलं आणि मग त्याच्यानंतर ती आता वेगळी राहते. बरेच दिवस ती ऐकत नव्हती की ती म्हणाली की माझं काही झालं तरी चालेल, पण माझं जे झोपडं आहे ते मला वाचवायचं आहे, त्यामुळे मला कुठल्या शेल्टर होमला वगैरे राहायचं नाहीये, माझा जीव गेला तरी चालेल पण मला माझं घर हवंय. त्यामुळे सांगायचा अर्थ असा होता की महिलांना आपलं घर सुधारावं हीच अपेक्षा असते. शेल्टर होम किंवा इतर ठिकाणी आपण किती सुविधा दिल्या तरी त्या तयार होत नसतात आपल्याला, त्या सुविधा त्या आपल्या नाही आहेत तर आपल्यास नको आहे, माझं घर आहे तर माझं घर ते मला सुधारून हवं आहे, अशाच अपेक्षेने आजही महिला येतात संघटनेकडे.
आपल्या आसपास अशी हिंसाचाराची घटना घडत असेल तर शेजारी मदत करतात की बघ्याची भूमिका घेतात?
ऍक्च्युली काही ठिकाणी असं घडलंय की ते मदतीला येतात. म्हणजे आता हल्ली हल्ली मला असं दिसलं इतक्या वर्षांमध्ये की कामवाली येते घरी, तिला व्हायलन्स आहे, मग त्या ज्यांच्याकडे काम करतात ते लोक पण संघटनेकडे पाठवतात की आमच्या बाईला मदत करा. म्हणजे हा थोडासा माणुसकीचा एक म्हणतात ना अंश जागा झालेला दिसलाय मला असं वाटतंय. दुसरं असं की मोस्ट ऑफ वस्त्यांमध्ये राहणाऱ्या किंवा म्हणजे चांगल्या आर्थिक परिस्थितीत राहणारे पण लोक आहेत, ते एकमेकाच्या भानगडीत पडायला मागत नाही, कारण त्यांचं ते व्यक्तिगत आहेत, बघून घेऊ दे, किंवा मोस्ट ऑफ शेजाऱ्याच्या तर भांडणात कोणी पडतच नाही, कारण ते उद्या माझ्यावरही काही येऊ शकतं. आणि अशा वेळेला खूप गरज असते की आजूबाजूवाल्यांनी सपोर्ट करणं. एका केसमध्ये असंच झालं होतं, एका बाईला आम्ही ऑर्डर मिळवून दिली होती कोर्टातनं घरात राहण्याची, कारण नवऱ्याने तिला खोटं सांगितलं होतं की आपण घराचं रेनोव्हेशन करू आणि भाड्याने ठेवलं होतं. आणि एक दिवस तिला कळलं की ते घर विकलं गेलंय, त्यामुळे ती आमच्याकडे आली. नंतर आम्ही लगेच जो नवीन कायदा आहे डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट, त्या कायद्याअंतर्गत केस फाईल केली आणि ऑर्डर घेतली की घरात राहण्याची. आणि जेव्हा ऑर्डर हातात घेतली त्यावेळेला तिथे तो ज्याने नवीन घर घेतलं होतं तो माणूस त्या घरामध्ये होता. मग आम्ही ती ऑर्डर घेऊन गेलो आणि त्या माणसाला सांगितलं की हिची सही आहे का, तू घर घेतलं, तू इतके लाख रुपये दिलास, पण ही पण घराची भागीदार आहे, तर हिने सही नाही केली, त्यामुळे हिची संमती नाहीये, हिचं घर आहे, ही ह्याच घरात राहणार. पण ती बाई घाबरत होती. तो माणूस म्हणाला ठीक आहे, मग ज्याच्याशी व्यवहार केलाय त्याच्याशी मी बोलेन. पण ती बाई घाबरत होती, कारण आम्ही सोडणार घरी आणि आम्ही आमच्या घरी जाणार, रात्रीच्या वेळी ती एकटीच राहणार होती आणि अशा वेळेला ती खूप घाबरत होती. मग आम्ही शेजाऱ्यांना सगळ्यांना जाऊन बोलावलं आणि त्यांच्याशी आम्ही बोललो की ही आपली कशी सामाजिक जबाबदारी आहे, बाईचा व्यक्तिगत प्रश्न व्यक्तिगत नसून हा सामाजिक आहे, तिला जर हिंसा होते तर ही आमची सर्वांची जबाबदारी आहे तिच्यावर होणारी मारहाण थांबवणं. आणि हे सर्वांशी बोललो तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या घरचे पुरुष नाही आम्हाला अलाउड करत किंवा उद्या काही पोलीस केस झाली तर आम्हाला अडकवतील. मग त्यावेळेस आम्ही समजावून सांगितलं की असं काही होत नाही, हेल्पलाईन्स पण आहेत, तुम्हाला पोलीस स्टेशनला जाण्याची पण गरज नाहीये. जर काय असं झालं, वा आवाज वगैरे आला किंवा आता भांडण चाललंय असं लक्षात आलं तर तुम्ही हेल्पलाईनला फोन करू शकता. असं त्यांना एक आत्मविश्वास त्यांचा वाढवला. आणि खरंच त्या रात्री तिचा नवरा आला आणि त्याने आरडाओरडा सुरू केला. मग लगेच तिथल्या शेजाऱ्याने हेल्पलाईनला फोन केला, पोलिसांची गाडी आली आणि त्या बाईवर होणारी व्हायलन्स थांबली. आणि मग नंतर ते घराचं डील पण पोलिसांनी सांगितलं की तुला हे डील करता येणार नाहीये, तिच्या हातात ऑर्डर आहे. आणि मग ते डील कॅन्सल झालं आणि आजही ती बाई त्या घरामध्ये आहे. त्यामुळे शेजाऱ्यांचा रोल खूप महत्वाचा आहे एखाद्या बाईचं जीवन वाचण्यासाठी किंवा व्हायलन्स थांबवण्यासाठी.
हे सगळं ऐकल्यानंतर कुटुंब व्यवस्थेचं नेमकं काय होणार असा प्रश्न आपल्यासमोर उभा आहे. कुटुंबांतर्गत हिंसा कमी होणार नसेल तर आमचे मार्ग आम्ही शोधू अशी भूमिका आज आत्मभान आलेल्या मुली आणि पारलिंगी व्यक्ती घेत आहेत. काही जोडपी मूल नको अशा निर्णयाप्रत आली आहेत. स्वयंपाकघर विरहित घरं अशी घरांची रचना पुढे येते. घरातली सगळी स्वच्छतेची कामं कंत्राटी माणसांकडून करून घेण्याच्या सोयी उपलब्ध होत आहेत. एकत्र राहण्यासाठी भिन्नलिंगी व्यक्तीच हवी असंही तरुणांना वाटत नाही. दोन मुलगे किंवा दोन मुली एकत्र राहतायत असे संसारही आज पाहायला मिळत आहेत.
संसार या शब्दाला सहजीवन आणि नवरा बायको या शब्दाला जोडीदार असे पर्यायी शब्द वापरायला सुरुवात झाली. या बदलाचं चित्रण सिनेमा, नाटक, मालिका, कथा, कादंबऱ्या, वर्तमानपत्र यातून जोरकसपणे होतंय. अनेक शहरांमध्ये, राज्यांमध्ये तरुण मुलं-मुली एकटं राहणं पसंत करतायत. अमेरिकेत आजच्या घडीला निम्मी लोकसंख्या एकट्या राहणाऱ्यांची आहे. जपानमध्ये लग्न ही संकल्पना बाद होते आहे.
अलीकडेच घेण्यात आलेलं भारतातलं एक सर्वेक्षण दर्शवतं की शिक्षण, नोकरी किंवा कुटुंबातल्या लोकांशी पटत नाही या कारणाने भारतातही एकट्या राहणाऱ्या मुलींची संख्या वाढते आहे. अशा वेळेला मुलींना कुटुंबापेक्षा कायद्याचा आधार महत्त्वाचा वाटतो आहे. आधुनिक विज्ञान तंत्रज्ञान त्यांना सर्वतोपरी मदत करतं आहे. पुरुषी वर्चस्वाचे भयावह परिणाम कुटुंब व्यवस्थेवर झाले आहेत आणि होत आहेत. मग स्वच्छ दृष्टीने सपोर्ट सिस्टम या भावनेने कुटुंब या संकल्पनेकडे बघायचं असेल तर कौटुंबिक हिंसाचार थांबवण्याची गरज आहे. कायद्याचा मदतीचा हात तर आहेच, पण मानवतेचा हातही प्रत्येकाच्या पाठीवर असण्याची आता गरज आहे.
श्रोते हो, आंतरराष्ट्रीय महिला सप्ताहानिमित्त रूपक आत्ताच आपण ऐकलत मदतीचा हात कायद्याचा. लेखिका yogini raul, निवेदन anjali shewale आणि नेहा खरे. सहभाग अनामिका, लता, सुनीता, Adv.निलेश खानविलकर आणि शोभा कोकिटकर. निर्मिती सहाय्य मधुलिका नेरुरकर. सादरकर्त्या नेहा खरे. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.